नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Gajanan Jadhav, संस्थापक अध्यक्ष, White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar. यावर्षी मागच्या 2-4 वर्षाच्या तुलनेत तुरीचं उत्पादन जरा बऱ्यापैकी येण्याची अपेक्षा आहे आणि त्यामुळंच तुरीचे बाजारभावसुद्धा थोडेसे खाली आले आहेत. साधारणतः दोन प्रकारच्या तुरी असतात, लाल तूर आणि पांढरी तूर. लाल तुरीचं आपण महाराष्ट्राचा विचार जर केला तर विदर्भ आणि सोबतच मराठवाड्यातला जालन्याचा काही भाग असेल, त्यानंतर नांदेडचा काही भाग असेल, परभणीचा काही भाग असेल, अशा भागामध्ये ही आणि खानदेश याच्यामध्ये लाल तूर पेरल्या जाते. पांढरी तूर प्युअरली बीड जिल्हा आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, त्यानंतर अहिल्यानगर आहे, त्यानंतर धाराशिव आहे. लातूरमध्ये पांढरी लाल दोन्ही पण होतात, सोलापूरमध्ये सुद्धा लाल होते. अशा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या लाल किंवा पांढऱ्या तुरीची पेरणी होते. मागच्या काही दिवसापासनं मला अनेक कॉल रोज येत आहेत आणि ते आहेत BDN 2013-45 Godavari या वाणाबद्दल. बदनापूर संशोधन केंद्रानं विकसित केलेलं हे BDN Godavari जे वाण आहे हे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं विकसित केलेलं वाण आहे. आणि सध्या सोशल मीडियावर, मग ते फेसबुक असेल, यूट्यूब असेल, व्हॉट्सॲप असेल किंवा प्रिंट मीडिया पेपरमध्ये वगैरे या गोदावरी या वाणाच्या बरीच प्रशंसा येथे होत आहे आणि त्यामुळं अनेक शेतकऱ्यांचे किंवा विक्रेत्यांचे सुद्धा मला कॉल आले आणि त्याच्याबद्दल विचारणा झाली की हे वाण कसं आहे, कारण सोशल मीडियावर कोण काय सांगेल त्याच्याबद्दल काही कोणाला बंधन नसतं, त्यामुळं त्याच्या अवास्तव उत्पादनाचे आकडे सुद्धा तिथे मी सुद्धा काही व्हिडिओ पाहिले की त्यात काहीच्या काहीसुद्धा उत्पादन क्षमता सांगितलेली आहे. एक गोष्ट मात्र नक्कीच निश्चित आहे की गोदावरी वाण जे आहे हे चांगलं उत्पादन क्षमता असलेलं वाण आहे. पांढऱ्या तुरीमध्ये तरी आजच्या परिस्थितीमध्ये हे सर्वोत्तम वाण म्हणायला हरकत नाही.
आपण लाल तुरीसोबत जर तुलना केली तर एखाद्या वेळेस ज्या विद्यापीठाच्या संशोधित जाती, सुधारित जाती आहेत, BDN 716 किंवा BSMR 736 असेल, मारुती असेल, आशा असेल, यांच्यापेक्षासुद्धा एखाद्या वेळेस म्हणजे आपण तुलनात्मक 716 आणि गोदावरीचं तुलनात्मक फरक पाहिला नाही. आपण नेहमी सांगतो 716 ही खूप चांगली वाण आहे, ते सुद्धा बदनापूर रिसर्च सेंटरनेच संशोधित केलेलं आहे. पण गोदावरी वाणसुद्धा खूप चांगला आहे, मर रोगाला सहनशील आहे आणि वांज रोगाला सुद्धा सहनशील आहे. त्यामुळं जे पांढरे तूर लावणारा भाग आहे, जसं तुमचं अहिल्यानगर असेल, संभाजीनगर असेल, बीड असेल किंवा मग जालना, परभणी, नांदेडमध्ये पांढरी तूर लावणारे शेतकरी असतील, अशा शेतकऱ्यांसाठी हे एक वरदान ठरणारं वाण आहे. याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, गोदावरी हे वाण जे आपण 711 पांढऱ्या तुरीचं वाण लावत होतो, जे की लवकर येणारं वाण होतं, कोरडवाहूमध्ये किंवा हलक्या जमिनीतसुद्धा आपण लावू शकत होतो, त्याच्यापेक्षा गोदावरी हे वाण 15 ते 20 दिवस उशिरा येणार आहे. म्हणजे तसं जर पाहिलं तर ते मध्यम कालावधीचं आहे. 711 हे लवकर येणारं वाण आपण म्हणू शकतो आणि गोदावरी हे मध्यम कालावधीचं वाण आहे. त्यामुळं पांढरी तूर लावणाऱ्या शेतकऱ्यांनी आपली जमीन जर भारी असेल तर भारी जमिनीसाठी किंवा सिंचनाची व्यवस्था असेल तर अशा शेतामध्ये गोदावरी या वाणाची आपण नक्कीच निवड करू शकता. दुसरा प्रश्न राहिला, लाल तूर लावणाऱ्या शेतकऱ्यांनी हे गोदावरी वाण लावावं का? तर विदर्भामध्ये किंवा जिथे लालच तुरीचं मार्केट आहे सगळं, तिथे सुद्धा पूर्वी पांढरी तूरच लागत असे. पण हा फ्युजेरियम विल्ट त्या पांढऱ्या BDN 1, BDN 2 या जाती पहिले लागत असे, जवळपास 35 वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही. तर त्यावर आल्यानंतर आणि तेव्हा मारुती BSMR 736 हे नवीन वाणं बाजारात आल्यामुळं मग पांढरी तूर लावणं सगळ्यांनी बंद केलं आणि लाल तूरच लावत होते आणि बरेच पर्याय लाल तुरीमध्ये आपल्याला मिळाले. त्यामुळं विदर्भात जर कोणी एखाद्या शेतकऱ्यांना एकर 2 एकरमध्ये पांढरी तूर लावली तर त्याला विकायची मोठी अडचण येते, कारण विदर्भामध्ये किंवा लाल तूर जिथं जास्त असते तिथे त्या तुरीला, पांढऱ्या तुरीला बाजारभावामध्ये पाडल्या जातं, मुद्दाम काही गरज नसताना त्याचे भाव कमी केले जातात. जर विदर्भातल्या कुठल्याही शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात किंवा एकाच शेतकऱ्याला 10 एकरपेक्षा जास्त क्षेत्रामध्ये जर लावायचं असेल तर हे वाण तुम्ही लावू शकता गोदावरी.
फक्त एकच गोष्ट काम करावं लागेल तुम्हाला. मग तुम्हाला विदर्भापासून नांदेडजवळ आहे किंवा परभणीजवळ आहे, काही ठिकाणून तुम्हाला जालनाजवळ आहे, अशा बाजारपेठेमध्ये APMCमध्ये तुम्ही ते विकायला आणू शकता. 1 ते 2 रुपये किलो मागे तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन जे आहे ते जास्त लागेल. मात्र अशा बाजारपेठेमध्ये जिथं पांढरे तुरीचं वाण विकलं जातं तिथं तुम्ही ते विकायला आणू शकता. एकर, 2 एकर, 4 एकर जर लावलं आणि ते जर तुम्ही तुमच्या स्थानिक बाजारपेठेत नेलं, त्याला घेणारा कोणी मिळणार नाही किंवा त्याला भाव पाडून घेतील. त्यामुळं माझी एक कळकळीची विनंती आहे, स्पेशली लाल तूर लावणाऱ्या शेतकऱ्यांना जर मोठ्या प्रमाणात ते लावायचं असेल तर ते लावावं. 100 क्विंटलच्या वरती उत्पादन होत असेल तर तुम्हाला ते ट्रान्सपोर्टेशनसाठी सुद्धा पुरेल. आता पुढची गोष्ट मला सांगावीशी वाटते की सोशल मीडियामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात बातम्या फुगवून सांगितलेल्या असतात आणि त्याचे विविध कारणं असतात. उत्पादन आलं आहे आणि बियाणं आमच्याकडे उपलब्ध आहे गोदावरी या वाणाचं, असे सुद्धा ते व्हिडिओ तिथे दिसत आहेत. असा प्रचार काही लोकांनी तर फक्त प्रचार करण्यासाठीच त्या व्हिडिओचा प्रसार केलेला आहे. तर मी सांगू इच्छितो की बियाणं घेताना असं बरेच वेळेस अनेक वेळेस शेतकऱ्यांची फसगत झालेली आहे. KDS 726 soybean आलं तेव्हासुद्धा असंच झालं. त्याच्या आधी तुमचं मालामाल वगैरे असे सोयाबीनमध्ये झालं. तुरी तुम्हाला जर आठवत असेल तर जपानी तूर आली होती, त्याच्यामध्ये सुद्धा अशीच फसगत झाली होती. अशा अनेक पिकांमध्ये शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे. हे वाण नोटिफाईड म्हणजे विद्यापीठाचं सुधारित वाण आहे. याचं ब्रीडर सीड आणून, जे पैदासकार सीड आहे ते आणून त्याचं फाउंडेशन करून नंतर बियाणं वाढवणारं जे कोणी चांगली कंपनी असेल, जसं बूस्टर प्लांट जेनेटिक्समध्ये आपण 2-3 वर्षापूर्वीच याचं ब्रीडर सीड आणून नंतर फाउंडेशन करून नंतर ते ट्रुथफुल म्हणून आपण शेतकऱ्यांना देतोय. किंवा महाबीज असेल महामंडळ, त्यांच्याकडं सुद्धा तुम्हाला हे व्यवस्थित सोर्स ज्याला म्हणतो आपण, म्हणजे breeder seed, breeder foundation certified किंवा ब्रीडर फाउंडेशन TL वगैरे या पद्धतीचं ज्यांच्याकडे व्यवस्थित सोर्स आहे, बूस्टर्सचं गोदावरी किंवा महाबीजचं गोदावरी तुम्ही घ्यायला काही हरकत नाही. इतर खाजगी काही जे प्रचारक आहेत तिथे नेमकं काय होईल, एखाद्या वेळेस व्यवस्थितही मिळेल आणि बरेच वेळेस तिथं फसगत होण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळं शेतकऱ्यांनी एकदम त्या खोट्या प्रचार जर असेल तर त्याला बळी न पडता आपण जर तुम्हाला गोदावरी या वाणाचं बियाणं पाहिजे असेल तर आपण आपल्या जवळच्या विक्रेत्याकडं बूस्टरच्या बियाण्याची मागणी करून ठेवा, ते तुम्हाला उपलब्ध करून देतील. बूस्टरकडे बियाणं आहे मुबलक आणि जे जे विक्रेते आम्हाला मागतील तिथपर्यंत ते बियाणं देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. महाबीजकडे सुद्धा आहे, महामंडळाकडे सुद्धा आहे. फक्त माझी एकच विनंती आहे, दोन गोष्टी लक्षात ठेवा. गोदावरी हे वाण लवकर येणारं नाही, ते मध्यम कालावधीचं किंवा 711 जे वाण आहे पांढऱ्या तुरीचं त्याच्यापेक्षा 15 ते 20 दिवस उशिरा येणार आहे. विनाकारण हलक्या जमिनीत कोरडवाहूमध्ये त्याची लागवड करू नये. आणि दुसरी गोष्ट, हे पांढऱ्या रंगाचं वाण असल्यामुळं लाल रंगाच्या मार्केटमध्ये त्याला भाव मिळत नाही. त्याला लाल इतकेच भाव असतात. लाल तुरीला समजा 7,500 रुपये भाव आहे तर पांढरीलासुद्धा 7.5च असतात, पण जिथं ते विकल्या जातं, जे मार्केट आहे तिथे. त्यामुळं मग तुम्हाला पांढऱ्या तुरीच्या एरियात लावायला बिलकुल हरकत नाही. लाल तुरीच्या भागातल्या शेतकऱ्यांना लावायचं असेल तर 10 एकराच्या वरती किंवा 2-3 जण शेतकरी मिळून जर तुम्ही मोठ्या प्रमाणात लावत असाल तर तुम्ही बियाणं मागवू शकता. बूस्टरकडे बियाणं उपलब्ध आहे, पण त्याला विकायला तुम्हाला जालना, नांदेड जवळ जे आहे, परभणी आहे, या मार्केटमध्ये आणावं लागेल. 1-2 रुपये ट्रान्सपोर्टेशन खर्च तुम्हाला वाढेल. तर मुद्दाम हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण एकच आहे की एखाद दुसऱ्या शेतकऱ्यांना आग्रह करून एकर, 2 एकर, 4 एकर लावलं, ते पिकलंही चांगलं, पण विकताना त्याला जर भाव कमी मिळाले तर परत हे चांगलं वाणसुद्धा बदनाम होऊ शकतं. किंवा एखाद्या शेतकऱ्यांनी उत्पादन खूप चांगलं येतं बुवा म्हणून कोरडवाहूत हलक्या जमिनीत लावलं, पाऊस कमी पडला, त्यालासुद्धा पिकणार नाही, विनाकारण चांगलं वाण तिथं बदनाम होऊ शकतं. त्यामुळं जे काय वाणाचे खरे वैशिष्ट्य आहे ते मी तुम्हाला सांगितले आहे, तेच तुम्हाला सांगण्याचे मुख्य कारण होतं. आणि कारण त्याचं खूप सोशल मीडियावर ते व्हायरल होतं आहे, त्यासाठी नेमकं काय आहे ते मी तुम्हाला सांगू इच्छित होतो.